गेल्या 5 दशकाहून अधिक काळ महाराष्ट्राच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी असणारं नाव म्हणजे Sharad Pawar. आणि याचं कारण म्हणजे पवारांकडे सत्ता असो वा नसो किंवा बहुमत असो वा नसो, परंतु Sharad Pawar फॅक्टर हा महाराष्ट्राच्या राजकारणात सर्वाधिक महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली असूनही शरद पवारांनी लोकसभा निवडणुकीच्या रणनीतीसाठी कंबर कसली आहे. त्यामुळे Sharad Pawar म्हटलं की एका लोकसभा मतदारसंघाची चर्चा सुरू होते आणि तो मतदारसंघ म्हणजे Madha लोकसभा मतदारसंघ. पश्चिम महाराष्ट्रातील अत्यंत महत्त्वाचा असणारा हा मतदारसंघ पवारांचा बालेकिल्ला मानला जात होता. मात्र 2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजपनं राष्ट्रवादी काँग्रेसच्या या बालेकिल्ल्याला खिंडार पाडलं. भाजपच्या रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी अकलूजच्या विजयसिंह मोहिते पाटलांच्या साथीनं म्हाड्याचा हा गड 2019ला सर केला होता. परंतु गेल्या 5 वर्षात राज्याच्या राजकारणात इतकी उलथापालथ झाली आहे की यावेळी म्हणजेच 2024च्या लोकसभेसाठी या मतदारसंघात काय घडेल याबद्दल येथील जनतेला उत्सुकता लागली आहे. आणि याचं कारण म्हणजे नाईक निंबाळकर आणि मोहिते पाटील या दोघांमध्ये सगळं काही ठीक नसल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. आणि याच पार्श्वभूमीवर Madha लोकसभा मतदारसंघात सध्या काय राजकीय स्थिती आहे तसेच काय राजकीय गणित असू शकतात याबद्दलचा आढावा आमच्या महासंग्राम लोकसभेचा या सिरीजच्या या भागात आपण घेणार आहोत. नमस्कार, मी अरविंद आणि तुम्ही पाहतात mahatalks. सगळ्यात आधी या लोकसभा मतदारसंघामध्ये कोणते विधानसभा मतदारसंघ समाविष्ट केले गेले आहेत तसेच या मतदारसंघाचा नेमका इतिहास काय आहे हे जाणून घेऊ. तर 2009 साली निर्माण करण्यात आलेल्या या मतदारसंघामध्ये सध्या Solapur जिल्ह्यातील 4 आणि सातारा जिल्ह्यामधील 2 असे एकूण 6 विधानसभा मतदारसंघ समाविष्ट केले गेले आहेत. यामध्ये Solapur जिल्ह्यातील Karmala, Madha, Sangola आणि Malshiras हे 4, तर सातारा जिल्ह्यातील Paltan आणि मान हे 2 विधानसभा मतदारसंघ असे एकूण 6 विधानसभा मतदारसंघ येतात. आणि या 6 विधानसभा मतदारसंघात विद्यमान आमदार कोण आहेत हे स्क्रीनवर तुम्ही ग्राफिकच्या माध्यमातून पाहू शकता. तर 2009 साली Madha लोकसभा मतदारसंघातून Sharad Pawar यांनी निवडणूक लढवली होती व 5,30,596 इतकी मतं घेत त्यांनी भाजपचे उमेदवार असणाऱ्या सुभाष देशमुख यांचा 3 लाखाहून अधिक मताधिक्याने पराभव केला होता. तर याच निवडणुकीत राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेव जानकर यांनी 98,900 मतं घेतली होती आणि जानकर त्यावेळी तिसऱ्या स्थानी होते. त्यानंतर 2014च्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसकडून राज्याचे माजी उपमुख्यमंत्री Vijaysinh Mohite–Patil यांनी निवडणूक लढवली होती, तर त्यांच्या विरोधात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सदाभाऊ खोत यांनी निवडणूक लढवली होती आणि अटीतटीच्या या लढतीत Vijaysinh Mohite–Patil यांना विजय मिळाला होता. मात्र 2019च्या लोकसभा निवडणुकीपूर्वी Madha मतदारसंघात वातावरण बदलले आणि याचं कारण म्हणजे Vijaysinh Mohite–Patil यांचे चिरंजीव Ranjitsinh Mohite-Patil यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानं या मतदारसंघात भाजपची ताकद वाढली. त्यामुळे 2019च्या निवडणुकीत भाजपचे उमेदवार असणाऱ्या रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी मोहिते पाटलांना मदत केली. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठिंब्यावर उभे केलेल्या अपक्ष उमेदवार संजय मामा शिंदे यांचा पराभव झाला. खरं तर 2019ला स्वतः Sharad Pawar या मतदारसंघातून पुन्हा एकदा निवडणूक लढवणार त्यामुळे त्यांनी वातावरण निर्मितीही केली होती. परंतु अजित पवारांचे पुत्र Parth Pawar हे मावळ लोकसभेसाठी आग्रही असल्याने एकाच घरातील 3 उमेदवार नको म्हणून ऐनवेळी Sharad Pawar यांनी माघार घेतली होती. आता बघू आगामी 2024च्या लोकसभेच्या पार्श्वभूमीवर या मतदारसंघातील सध्याची राजकीय परिस्थिती नेमकी कशी आहे आणि कोण कोण इच्छुक उमेदवार आहेत. तर 2019च्या लोकसभेनंतर Madha मतदारसंघात बरेच बदल झाले असून या मतदारसंघात भाजपची ताकद वाढल्याचे चित्र आहे. तसेच शिवसेना आणि राष्ट्रवादीत पडलेल्या फुटीमुळे सध्या या मतदारसंघात महायुतीची ताकद जास्त आहे. पण या मतदारसंघात महायुतीकडून नक्की कोणाला तिकीट मिळणार यावर बरीच राजकीय गणितं अवलंबून आहेत. त्यामुळे यंदा Madha लोकसभा मतदारसंघातून कोण निवडणूक लढवणार याची सर्वत्र चर्चा सुरू झाली आहे. आणि याचं कारण म्हणजे लोकसभेसाठी या मतदारसंघातून अनेक जण इच्छुक आहेत. यामध्ये पहिलं नाव आहे ते म्हणजे राज्याचे माजी उपमुख्यमंत्री Vijaysinh Mohite–Patil यांचे पुतणे Dhairyasheel Mohite Patil यांचं. परंतु ते निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्याने भाजपमधील अंतर्गत कलह समोर आला आहे. कारण 2019च्या लोकसभेत या मतदारसंघातून खासदार झालेले रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी अकलूजच्या मोहिते पाटलांच्या साथीनं माढ्याचा गड सर केला होता. मात्र आता या दोघांमध्ये सगळं काही ठीक नसल्याची चर्चा सुरू आहे. तर विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी देखील पुन्हा मीच असं म्हणत तयारी सुरू केली आहे. तसेच Dhairyasheel Mohite Patil हे सुद्धा गावोगावी दौरे करत आहेत. त्यामुळे भाजप या दोघांपैकी कोणाला नक्की उमेदवारी देणार हा चर्चेचा विषय आहे की दोघांच्या वादात तिसऱ्याचा लाभ होणार असे काही समीकरण Madha मतदारसंघात पाहायला मिळणार का हे आगामी काळातच कळेल. परंतु भाजपने जर पुन्हा रणजितसिंह नाईक निंबाळकरांना तिकीट दिलं तर Dhairyasheel Mohite Patil हे अपक्ष निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. त्यामुळे भाजपची डोकेदुखी वाढण्याची चिन्ह दिसत आहेत. यामुळे भाजपकडून माढ्याचा सुवर्णमध्य कसा काढला जाणार याकडे Solapur आणि सातारा जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. एकीकडे भाजपमध्ये अशी परिस्थिती असताना दुसरीकडे महायुतीमध्ये सामील असणाऱ्या Ajit Pawar गटाचे नेते आणि माजी विधान परिषद सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी सुद्धा निवडणूक लढवण्याचे मनसुबे आखले आहेत. आणि रामराजेंच्या या खेळीमागे खासदार रणजित सिंह यांना डिवचण्याचा हेतू असू शकतो. कारण महायुती असली तरी रामराजे नाईक निंबाळकर आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे राजकीय वैर हे सर्वश्रुत आहे. त्यामुळे रामराजे नाईक निंबाळकर रणजितसिंह निंबाळकर यांचे काम करतील अशी स्थिती नाहीये. त्यामुळे जर जागा वाटपात हा मतदारसंघ राष्ट्रवादी Ajit Pawar गटाच्या वाट्याला गेल्यास Madha काबीज करण्यासाठी आपली उमेदवारी भक्कम राहावी म्हणून रामराजे खेळी करू शकतात आणि असं जर झाले तर माढ्याचे राजकारण आणखी वेगळे वळण घेऊ शकतं. आता पाहू Sharad Pawar गटाकडून या मतदारसंघासाठी काय तयारी सुरू आहे. Madha लोकसभा मतदारसंघात शरद पवारांचे मोठे नेटवर्क असून त्यांना मानणारा मोठा वर्ग इथे आहे. तसेच मध्यंतरी Sharad Pawar यांनी Vijaysinh Mohite Patil यांच्या घरी जाऊन त्यांची भेट घेतली होती आणि यावेळी काही राजकीय चर्चा झाली असू शकते. तसेच Paltan चे रामराजे नाईक निंबाळकर यांनी देखील मोहिते पाटलांची भेट घेतली होती. त्यामुळे भाजपनं जर रणजितसिंह नाईक निंबाळकरांना पुन्हा भाजपचे तिकीट दिले तर Dhairyasheel Mohite Patil यांना Sharad Pawar ताकद देऊ शकतात असं काही राजकीय जाणकार सांगतात. त्यामुळे पवारांच्या पाठिंब्यावर मोहिते पाटलांनी निवडणूक लढवली तर नवल वाटायला नको अशी देखील चर्चा मतदारसंघात सध्या सुरू आहे. तसेच Sharad Pawar गटाकडून राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस Abhaysinh Jagatap यांनी सुद्धा तयारी सुरू केली आहे. त्यामुळे पवार नक्की कोणता उमेदवार उभा करतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तसेच स्वाभिमानी शेतकरी संघटना देखील या मतदारसंघातून निवडणूक लढवणार असल्याची घोषणा Raju Shetty यांनी केली आहे. तर भाजपपासून दुरावलेले राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांनी आगामी लोकसभेची निवडणूक ही Madha आणि परभणी या दोन जागांवर लढवणार असल्याचे जाहीर केले आहे. या दोन्ही जागांवर भरघोस मतांनी निवडून येण्याचा विश्वासही जानकर यांनी व्यक्त केला आहे. त्यामुळे शरद पवारांनी जिथं 2009ला पाडलं त्याच मतदारसंघातून लोकसभेवर जाण्यास उत्सुक असणाऱ्या जानकरांनी दंड थोपटले आहेत आणि महादेव जानकर यांनी स्वतः Madha लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली तर Madha लोकसभा मतदारसंघात बेरजेचे राजकारण होऊ शकते आणि Sharad Pawar जानकरांना इथे मदत करू शकतात अशी देखील चर्चा सुरू झाली आहे. त्यामुळे शरद पवारांनी Madha मतदारसंघ खेचून आणण्यासाठी राजकीय गणित मांडण्यास सुरुवात केली आहे असं म्हणता येईल. त्यामुळे यंदा या मतदारसंघात अटीतटीची लढत होणार हे मात्र नक्की. दरम्यान Madha लोकसभा निवडणूक 2024 मध्ये नेमकी कोण बाजी मारणार आणि येथील मतदार कोणाच्या पारड्यात आपलं दान टाकणार याबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगा. आणि आमची महाटॉक्सची महासंग्राम लोकसभेचा ही संपूर्ण सिरीज पाहण्यासाठी आमच्या mahatalks या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक करा. धन्यवाद.